काय खेळती तू? माती डस बाबा डस खेळती मग आमची बघा डस. हा
जा बर, दाखव कसं खेळते, कसं खेळते दाखव.
बाबू हो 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 कसा आला बघ लगेचच, आला बघ लगेचच हे पोरग इथं. ए ए सरक ए कस करतोय रे मावती? कसं करतोय दादा, कस करतोय? माती खेळायली गोळा केलेली तरी पोरग घेऊन विस्कटायली मग ती करते. ए हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमचा इथे गावाकडचा तिसरा दिवस आहे. काल भाऊबीज झाली, परवा दिवशी पाडवा झाला. पाडव्या दिवशी माहीचं जावळ पण काढलंय आणि काल भाऊबीजचं खा रात्री सेलिब्रेशन केलं. पण आपले व्हिडिओ यायला खूप लेट होणार आहे, कारण की जे माझा नवीन मोबाईल आहे ना त्याच्यामध्ये माझ्या आधीचे व्हिडिओ आहेत आणि ह्याच्यामध्ये गावाकडे आल्याच्या नंतर मी तो मोबाईल इकडे आणला नाही, कारण त्याचं एडिटिंगचं हे ती जरा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं, कारण ॲपचा प्रॉब्लेम आहे. बरं, प्रत्येक गोष्टीला पैसेच मागत आहे म्हणून मी ती मोबाईल आणला नाही, हाच घेऊन आलेली. आणि माही बघा आमची कशी धिंगाणा करती, कशी धिंगाणा करते. हिला लई करमायला लागलं इकडं, नुसतं पळायली इकडून तिकडं इकडून तिकडं. आणि रोडून ट्रॅक्टर चालले तर टेम्पो चालले तर तीच बघायला लागली, किती जाईपर्यंत त्यालाच बघायला लागली आणि ओरडायली ए ए ए करून. तिला नवीन वाटायला ती ट्रॅक्टर टेम्पो. हे पोरग आपलं बसतंय गप, पळत आहे नुसतं इकडून तिकडं. काय खातो रे तू? टोस्ट खातय बाबा पिल्लू, बघा टोस्ट खातय. माही माती खाऊ नको तो, रट्टेच देते बघ मग तुला मी. हळूच गपचूप गपचूप करती. तिच्याकडे जर कोणाचं लक्ष नसलं ना घालते ती तोंडात. अशी आहे पोरगी. काल रानात गेला होता, मस्त मजा केली.
तेवढं जरा पिला बसू दे मला मी.
उगाच जोर लावून उठती आहे का मवड्या? काय करायली तू? बसलं वंचरी बसलं बाबा. ही कसलं आहे गई पिल्लू माझ.
मी आलं बघ महागून ही.
उदा माती उदा, तिकडे माती भेटत नाही का नाही तुला खेळायला? माही ऑय काय करते तू माही? हं? अरे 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 नखरे. चप्पी कशी दिसायला लागली ही आमची चप्पी. बघ ती हाताला किती लागलेत बाबा खडे, बघ बर मग.
डोक्यात.
ए डोक्यावर माही तस करू नको. चप्पीवरून हात फिरवी ती.
आपण चिंचाच्या झाडात, चिंचाच्या घरात, चिंचाच्या झाडाच्या घरात. पिल्लू ऐ ए पोरा, आपलं घर कुठं आहे? कुठं आहे घर आपलं? आ बाबा, माझ्या पायावर बसली गेली. बघ बघ, घे म्हणा मला, मला घे खाली टोचायले बाबा मला. मम्मा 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 कसं मग? मम्मा मम्मा दे. हा धरा घ्या. काय द्यायचंय? कोचो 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 बाबा कोचो. सगळी चिंच खाली लोंबकळी, सगळं इथून तिथून खाली चिटकलंय. हा बघ ती चिंचा खाली. आणि असं कसं करायला लागलीस ग? गोल गोल हाताने, हाताने कसं छान केलंस, मस्त केलंस. कलाकार कलाकार आमच्या घरातले बघा कलाकार. करंजा करायला चालू आहे आता. केवढं मोठं पीठ मळ घेई ना, सगळ्याच्याच करायच्यात वाटतं. इथं आहे तिळाचा, तिळाचं सारण आहे आणि ह्याच्यात मैदा आहे. हा सारण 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 बाकूर. कुठे पळती का तो? हा कुठं जाती? हा थांब का थोडा वेळ. हो की पोरग मनी गोळा करायला खेळते ते इथंच, कधी कधीच जाते तिकडं. बघती माऊ काय करायला लागली बाबा. करंजा तळायली रे बाबा, बघा करंजा धुरात तळायली. बघा कशा तळायली बाबा करंजा. द्यायचे तुला, द्यायचे तुला, द्यायचे. जाळाव की ग बघू करंजी एक
हे देऊ का गरम देऊ का थंड देऊ?
गरम दे,
गरम.
म्हणजे पारच अति गरमवाली नको, जरा कमी. आ बाबा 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 फुटतय ते. ओके हो हो बाबा, ओक मी खाते, ओक मी खाते. छान छान. बरं तुझ्या हाताने खा. हं? हं? खा. मला दे का दुसरे.
ए दीदी, ही ये आवाज.
आवाज आहे ना, गाणे नाहीत ना. मग मी खाते, मी खाते, मी खाते.
दिसेना.